सबकॉन्शियस माइंडचं पहिलं सिक्रेट आहे, it operates automatically. Yes, subconscious mind जे ना, हे ॲटोमॅटिकली ऑपरेट होतं. येस, ॲटोमॅटिकली, तुम्हाला काही करावं लागत नाही. येस, आता जेव्हा मी इथं सबकॉन्शियस माइंडचं सिक्रेट सांगत आहे, तर ह्याच्या अपोजिट कॉन्शियस माइंड काय? ह्याच्या अपोजिट आहे. येस, कॉन्शियस माइंड म्हणजे काय? जाणीवपूर्वक, कॉन्शियसली आत्ता या क्षणाला. आणि सबकॉन्शियस माइंड ॲटोमॅटिकली चालू आहे. तुम्हाला काय करावं का? तुम्ही जो श्वास घेताय आता, तुम्ही हे जे श्वास चालू आहे तुमचा, श्वासाकडे लक्ष द्या. हे जे श्वास इतका वेळ झाला चालू होता, हे तुम्ही घेत होता का जाणीवपूर्वक? नाही, ॲटोमॅटिकली चालू आहे. येस, तेच म्हटलं गेलं की सबकॉन्शियस माइंड हे ॲटोमॅटिकली करत आहे. श्वास घेणं, तुम्ही जे काही सकाळी ब्रेकफास्ट केलाय, नाश्ता केलाय, त्याचं डायजेशन व्हायला लागलंय, ते कोण करायला लागलंय? ते पण आपलं सबकॉन्शियस माइंड करत आहे. येस, आपल्या बॉडीमध्ये अशुद्ध रक्त येत आहे, ते अशुद्ध रक्त शुद्ध होत आहे. अशा लाखो प्रक्रिया आपल्या बॉडीमध्ये होत आहे. तुम्हाला कुठे जखम झाली आहे तर ती जखम हील होत आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत, हे कोण करत आहे? हे सबकॉन्शियस माइंड करत आहे आणि हे ॲटोमॅटिकली होत आहे आणि हे 24 तास काम करत असतं, 24 आवर्स वर्क करत असतं. येस, आपण पाहिलं की सबकॉन्शियस माइंड ॲटोमॅटिकली वर्क करत आहे, 24 आवर्स कंटिन्युअसली हे चालू आहे. आणि याच वेळी मी तुम्हाला म्हणलं की आता समजा इथं असल्या प्रत्येकांना की कॉन्शियस माइंड कसं काम करतं. कॉन्शियस माइंड म्हणजे कॉन्शियसली आत्ता या क्षणाला वर्तमानात तुम्हाला इथं स्क्रीनवर तुम्ही बघताय, तुम्हाला मी दिसतोय, हा माईक दिसतोय, येस, हे बॅकग्राऊंड दिसत आहे व्हाईट कलरचं, हे कोण पाहायला लागलाय? हे पाहायला लागलंय तुमचं कॉन्शियस माइंड. पण आत्ताच या क्षणाला मी म्हणतो तुमच्या मुलाला आठवा, तुमच्या मुलाचा चेहरा बघा, तो कसा दिसतो, तो हसताना कसा हसतो. तुमच्या मित्राला आठवा, तुमच्या ऑफिसचे कलिग, त्यांचा चेहरा आठवा. येस, तुम्ही त्यांना आत्ता या क्षणाला पाहू शकता. ते समोर नाही आहेत तरी पण पाहू शकता. ते कोण पाहायला लागलाय? ते पाहायला लागलाय आपलं सबकॉन्शियस माइंड. सबकॉन्शियस माइंडमध्ये असे बरेच काही व्हिज्युअल्स ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय, आजूबाजूला काही नॉईज चालू असेल तो पण आवाज येतोय, हे कोण ऐकत आहे? हे तुमचं कॉन्शियस माइंड ऐकत आहे. पण आत्ता या क्षणाला मी जर तुम्हाला म्हटलं की तुमचा मुलगा आहे, तर तुमचा मुलगा ओरडताना कसा ओरडतो, हसताना कसा हसतो, त्याचा आवाज ऐका मनातल्या मनात. त्याचा आवाज तुम्ही मनातल्या मनात ऐकू शकता. भले तो आत्ता या क्षणाला ओरडत नसेल, हसत नसेल, पण तो आवाज तुम्ही मनातल्या मनात ऐकू शकता. ते कोण ऐकत आहे? येस, ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असे बरेच काय व्हिज्युअल्स, बरेच काय ऑडिओज ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. येस, ते आपण ऐकू शकतो. येस, तर आपण बघितलं की कॉन्शियस माइंड म्हणजे आत्ता या क्षणात वर्तमानात, आणि सबकॉन्शियस माइंड की जे ऑलरेडी सगळं स्टोअर्ड आहे. आणि कॉन्शियस माइंड आत्ता या क्षणाला मी तुम्हाला आता सांगितलं, येस, प्रत्येकाने काय करा, स्ट्रेट बसा, पाठीचा कणा ताट, खांदे ताट ठेवा आणि एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडताय. Once again take a deep breathing, slowly slowly सोडताय. येस, हळूहळू डोळे उघडा. आता हे जे मी तुम्हाला श्वास घ्यायला सांगितलं, आता हे जे तुम्ही श्वास घेतलात, हे कोण घेतलं? हे कॉन्शियस माइंडनं आत्ता या क्षणाला आपण जाणीवपूर्वक कॉन्शियसली आपण श्वास घेतलो. येस, ह्याला म्हणतात कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे जाणीवपूर्वक लॉजिकली आपण आत्ता या क्षणाला जे करत आहे ते.
आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे ऑटोमॅटिकली होत आहे. येस, सबकॉन्शियस माइंडचं पहिलं सिक्रेट आहे, ऑटोमॅटिकली वर्क होत आहे, ऑटोमॅटिक. आणि हे ऑटोमॅटिकच खूप जास्त महत्वाचं आहे. असं का म्हणतोय? कारण हे बघा, आपण जाणीवपूर्वक किती गोष्टी करणार आहे दिवसभरात? आपण कॉन्शियसली हार्डली एक 5 ते 10% गोष्टी करतो. 90%, 95% गोष्टी ऑटोमॅटिक व्हायला लागलेल्या आहेत. येस, ऑटोमॅटिकली व्हायला लागलेल्या आहेत. आता मी तुमच्याशी बोलत असताना मी जे हे हातवारे करत आहे, हात करत आहे, पुढे येत आहे, मागे येत आहे, हे जे बोलतोय, हे काय मी जाणीवपूर्वक करत आहे? हे ऑटोमॅटिकली ही माझ्या माइंडची प्रोग्रामिंग झाली आहे, त्या पद्धतीने ते ऑटोमॅटिकली होत आहे. पण मी जेव्हा सुरुवातीला करत असताना एखादी गोष्ट आपल्याला जाणीवपूर्वक करावी लागलेली आहे, नंतर ऑटोमॅटिकली व्हायला लागलेलं आहे. येस, आता मी एक सिम्पल एक्झाम्पल देतो. इथं असलेल्यापैकी मला कोणी सांगू शकेल, अनम्यूट करून बोला, की तुम्ही इथं असल्यापैकी लेडीजना माझा खास प्रश्न आहे. येस, अनम्यूट करून बोला की तुम्ही जेव्हा लाईफमध्ये फर्स्ट टाइम चपाती बनवलं होतं तेव्हा कशी बनली होती चपाती? येस, कोण शेअर करू शकेल? अनम्यूट करून बोला. फर्स्ट टाइम चपाती बनवली होती, कशी बनली होती? अनम्यूट करून कोण बोलू शकता? Meenakshi madam, Archana madam, Rajani madam. Yes, कोण शेअर करू शकता? फर्स्ट टाइम तुम्ही जेव्हा चपाती बनली होती, आता जशी बनते तशी गोल व्यवस्थित बनली होती का नकाशा? येस, अर्चना मॅडम बोला.
नाही, वेडी वाकडी होती.
वेडी वाकडी बनली होती, बरोबर. आणि आत्ता बनवल्यावर कशी बनते?
आता परफेक्ट, लक्ष न देता.
परफेक्ट. हा, लक्ष न देता परफेक्ट बनते. पण जेव्हा फर्स्ट टाइम बनवलं तेव्हा वेडी वाकडी एक नकाशा बनला होता, राईट? म्हणजे काय, फर्स्ट टाइम तुमच्या माइंडची प्रोग्रामिंग झाली नव्हती की कशा पद्धतीनं लाटायला पाहिजे, कुठं किती प्रेशर द्यायला पाहिजे, हे नव्हतं. आणि जेव्हा ते करून करून, जेव्हा तुम्ही ते ऍक्ट जेव्हा केलंय चपाती रोज करून करून काय झाले, तुमच्या माइंडची प्रोग्रामिंग झाली. मग तुम्हाला लक्षात आलं की कुठं किती प्रेशर द्यायला पाहिजे, कुठं किती दाब द्यायला पाहिजे, किती वेळ करायला पाहिजे, ते एक्झॅक्टली सगळं तुमच्या सबकॉन्शियस माइंडची प्रोग्रामिंग झाली. आणि आता तुम्ही खूप सहजतेनं, न बघता, लक्ष न देता सहजतेनं करू शकता. हे ऑटोमॅटिकली व्हायला लागलेलं आहे. आणि अर्चना मॅडम, माझा पुढचा प्रश्न आहे, तुम्ही जे फर्स्ट टाइम जी वेडीवाकडी चपाती केला होत्या, आता तुम्हाला जर तशी वेडीवाकडी चपाती करायची म्हणलं,
येणार नाही.
काय म्हणलात?
येणार नाही, ते प्रयत्न करून करावी लागेल.
येणार नाही. हा, म्हणजे अगोदर जी वेडीवाकडी होती तर त्यासाठी ते वेडीवाकडी चपातीसाठी प्रयत्न करावा लागेल, म्हणजे कॉन्शियसली करावं लागेल प्रयत्न, आणि मग नंतर त्याची प्रोग्रामिंग.
हो.
येस, येते लक्षात? प्रत्येकाने जर बघितलं तर आपल्या लक्षात येते की म्हणजे आपण एखादी गोष्ट नवीन सुरुवात करतो तर सुरुवात करत असताना काय असतंय की आपल्याला कॉन्शियस माइंड हे कसं आहे, काय आहे. सपोज कोणी झूमला आता फर्स्ट टाइम जॉईन करत आहे, तो जॉईन करतो, अरे हा कसं आहे, कुठं क्लिक करायचं, कुठल्या लिंकला कसं ओपन होत आहे, म्हणजे काहीच माहित नसतं आपल्याला. पण तुम्ही 2-4 वेळा काही सेशन अटेंड केलं, तुम्हाला एकदम बिंदास माहीत असतं आणि त्या पद्धतीने प्रोग्राम, हा क्लिक केलं की हे ओपन होणार आहे, जॉईन होणार आहे, माहीतच असतं. तुम्ही बघा, फर्स्ट टाइम तुम्ही एखादी बाईक किंवा कार शिकला तर कसं आहे, क्लच बघताय, ॲक्सिलेट बघता, गिअर बघता, कशा पद्धतीनं तुम्ही कॉन्शियसली सगळं लक्ष देऊन करताय.
पण नंतर जेव्हा प्रोग्रामिंग झालं, ऑटोमॅटिकली होत आहे. तुम्ही बाईक चालवताय, गाडी चालवताय, कसं आहे हे ऑटोमॅटिकली, म्हणजे 90% 95% गोष्टी हे ऑटोमॅटिकली चाललेल्या आहेत. आणि हे ऑटोमॅटिक कोण करत आहे? आपलं सगळ्यांचं सबकॉन्शियस माइंड करत आहे. म्हणून आपण त्यावर एवढी चर्चा करतोय. 90% दिवसभरातल्या गोष्टी आपण ऑटोमॅटिक करत आहे. आपल्या हॅबिट्स आहेत, सकाळी उठताय, ब्रश करताय, ब्रश काय जाणीवपूर्वक करतो का? अरे इथं जास्त वेळ करायला पाहिजे, इथं असं करायला पाहिजे, ऑटोमॅटिकली सगळं प्रोग्रामिंग झालेलं आहे. येस. आणि हे जसं ॲक्शन्स आपण जे काही दिवसभरात जे काही ॲक्शन्स घेतो त्या ॲक्शन्सच्या बाबतीत झालंय, सेम तसंच आपल्या विचारांच्या बाबतीत, आपल्या भावनांच्या बाबतीत पण झालंय. येस, सेम तसंच झालंय. म्हणजे एखाद्या व्यक्तीला बघितलं की तीच फिलिंग येते, एखाद्या कामाला बघितलं अरे बापरे हे कामाचं लोड, आणि एखाद्या काम बघितलं हा खूप छान, म्हणजे काय ती प्रोग्रॅमिंग झाली आहे, पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, त्या प्रोग्रॅमला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. येस, पहिल्यांदा समजून घ्या की प्रोग्रॅमिंग होते कशी, आणि मग समजल्यानंतर मग तुम्ही त्याला हव्या त्या प्रोग्रामिंगनुसार कसं चेंज करायचं आपण बघू शकतो. येस, तर सबकॉन्शियस माइंडचं आपण पहिलं सिक्रेट पाहिलं की it operates automatically. Yes, हे ऑटोमॅटिकली रन होत आहे, दिवसाचे 24 तास कंटिन्युअसली चालू आहे. आपण रात्री झोपतो तेव्हा देखील आपलं सबकॉन्शियस माइंड रन होत असतं, तेव्हा देखील आपलं ब्रिदिंग चालू आहे, डायजेशन चालू आहे, सगळ्या प्रक्रिया चालू आहे. NLP mind programming course आहे. आपण जसं म्हटलं की आपल्या मनामध्ये तुम्ही काही काम करा किंवा न करा, काही ना काही प्रोग्रामिंग ही होतच असते, काही ना काही प्रोग्रामिंग. तुम्ही आता हे प्रोग्राम काही ना काही तुमची प्रोग्रामिंग होतच आहे. एखाद्या व्यक्तीला बघितलं, एखाद्या कामाबद्दल आपण खूप पॉझिटिव्ह असतो, छान वाटतं, ही माइंड प्रोग्रामिंग आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल आपण निगेटिव्ह असतो, म्हणजे काय आपली माइंड प्रोग्रामिंग झाली आहे. एखाद्या कामाबद्दल लगेच मूड खराब होतो, म्हणजे काय माइंड प्रोग्रामिंग निगेटिव्ह आहे. तर हा कोर्स जो आहे येत्या 6 ऑक्टोबरला चालू होतोय आणि हा कोर्स 2 आठवड्याचा कोर्स आहे, कम्प्लिटली 2 आठवड्याचा कोर्स आहे. ह्याच्यामध्ये म्हणलं heal past and program future. Yes, पास्टला heal करणं पण गरजेचं आहे आणि फ्युचरला ब्राईट पण करणं गरजेचं आहे. हा टोटल जो कोर्स आहे ह्याच्यामध्ये टोटल 8 सेशन असणार आहेत 1.5 तासाचे. लाईव्ह होणार आहे ऑनलाईन झूमवर, मंडे टू थर्सडे, सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 7:30 ते 9, परत दुसऱ्या आठवड्यात सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 7:30 ते 9, असे 2 आठवडे हा कोर्स होणार आहे. आणि ह्या जो कोर्स आहे तर ह्या कोर्सची फीस जी आहे तर ती आहे 5999 रुपये फीस आहे. आणि या कोर्सची खासियत तुम्हाला सांगतो मी की एखादं सेशन तुम्हाला अटेंड करायला उशीर झाला किंवा तुम्हाला जमलंच नाही तर प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. ह्या कोर्सच्या प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे, ॲपमध्ये जाऊन लॉग इन करून तुम्ही तुमच्या वेळेनुसार ती रेकॉर्डिंग पाहू शकता. एक वर्षभर तुमच्यासाठी, पुढचं वर्षभर ती अवेलेबल असेल रेकॉर्डिंग. किती वेळा तुम्ही रिव्हिजन वगैरे करू शकता. येस, ही सगळ्यात मोठी खासियत आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कोर्सची तुम्ही लाईव्ह तर अटेंड कराच, प्लस तुम्हाला रेकॉर्डिंग पण मिळणारच आहे त्यामध्ये. आणि हा जो 5999चा जो कोर्स आहे अतिशय नॉमिनल किमतीत आपण ठेवला आहे. ॲक्च्युअली तुम्ही NLP वगैरे जर बघायला गेलं तर ह्याच्यासाठी खूप चार्जेस असतात, पण आपण मराठीतून घेतोय. एकदम नॉमिनल किमतीमध्ये आपण हा कोर्स ठेवलेला आहे 2 आठवड्याचा. प्लस तुम्हाला वर्षभर त्याचं ॲक्सेस पण आपण देतोय पर्टिक्युलरली. येस, ॲप वगैरे आहे पर्टिक्युलरली त्या पद्धतीनं. आणि यामध्ये पण आपण काय केलंय की तुम्ही इथं आला आहात एवढे सगळेजण, तर यासाठी जे पहिले 10 रजिस्ट्रेशन आहेत तर त्यांच्यासाठी आणखी याच्यावर डिस्काउंट आहे की फक्त आणि फक्त 4999ला मिळेल तुम्हाला. 1000 रुपयाचा डिस्काउंट असेल पहिल्या 10 रजिस्ट्रेशनसाठी. ह्याचे ऑलरेडी काही रजिस्ट्रेशन झालेले आहेत, थोडेच रजिस्ट्रेशन शिल्लक आहेत. तर तुम्ही ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे तुम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये ॲडमिशन घ्या. तुम्हाला काय प्रश्न असेल प्रश्न विचारा. इथे स्क्रीनवर तुम्हाला नंबर वगैरे दिसतोय, या नंबरवर तुम्ही फोन पे, गुगल पे करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि ॲडमिशन म्हणजे पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पाठवा, तुम्हाला त्याचा ॲडमिशन फॉर्म वगैरे पाठवण्यात येईल.